आज ह्यांच्यावर नंबर आहे. तुम्ही म्हणचाला कुठं कार्यक्रम आहे? भांडगावला म्हसोबाला जत्रा आहे आपली आज. बायांनी धपा धपा भाकरी थापाय सुरुवात केली या. आणि आज मक्याच्या भाकरीचा बेत आहे. सगळ्या भावकीतल्या बाया पाहुण्या रावळ्या गोळा करून आणल्या त्या आज जत्रेला म्हसोबाला. बारामतीचं फॅन फॉलोविंग त्यांची बी जत्रा होती आज. भाजी संतोष चोरमले आणि आमचं बंधुराज दादाराम किरकट ह्या दोघांनीच भाजीचं नियोजन हातात घेतलं या. आणि झाली की तयार. इव, कसं आहे, लगेच सुक्क काढलं इकडं आणि लगेच पंक्ती बसल्या, मक्याची भाकरी आणि मटण. माळशिरसचं फॅन फॉलोविंग. तवर आमचा बारक्या आला. बारक्याला मिठाचं बाजूलाच काढून ठेवलं होतं. आणि जेवण चालू असताना बरीच फॅन फॉलोईंग भेटाय आल्यात. मग काय, पंक्ती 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 चालूच होत्या. अतुल शेट पाटील बी वेळात वेळ काढून आपल्या शब्दाला मान देऊन आल्या तया. बाई, चिमुकली फॉलोअर्स पण आली या तिच्या पप्पांना घेऊन. आणि शेवटच्या पंक्तीला आचारी आणि वाढपी मंडळी बसल्या ते या. हे काय, ही सगळी आबादणारी मंडळी ती. आणि सगळं झाल्यावर भांडी बिंडी चकाचक करून आम्ही घराकडे निघालो या. आणि जत्रा झाल्यावर शिल्लक राहिलेलं सामान काय सुद्धा माघारी न्यायचं नसतं, अशी इथली प्रथा आहे. साधं तेल, मीठ, सरपान ही काय सुद्धा न्यायचं नसतं. फक्त भांडी माघारी न्यायची, बाकी सगळं तिथंच वाटून टाकायचं. शिल्लक राहिलेल्या भाज्या तिथंच वाटून टाकायच्या.